तर मंडळी, सगळ्यांच्याच घरात उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवून ठेवण्याची लगबग चालू आहे नाही का? तुमच्यासुद्धा घरात ही लगबग चालू असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, कारण हा व्हिडिओ आहे आपल्या तांदळाच्या कुरडयांचा. तर याच्या तुम्ही चकल्यासुद्धा बनवू शकता किंवा बॉबिनसुद्धा बनवू शकता. पाहू शकता अगदी दुप्पट तिप्पट फुलतात हे पापड आणि हो, चवीला तर अप्रतिमच लागतात. नक्की ट्राय करा. तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त एक दिवस मी तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि त्याच्यापासून या मसाला कुरड्या बनवलेल्या आहेत. आता मसाला कुरड्या का, ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण वगैरे मी टाकून या कुरड्या बनवलेल्या आहेत. तर तांदूळ वाटण्यापासून ते हे पीठ शिजवण्यापासून अगदी कुरड्या गाळण्यापर्यंतचा व्हिडिओ मी ह्याच्यामध्ये शेअर केलेला आहे. ह्याची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. पाहू शकता अगदी सुरेख अशा कुरड्या पडत आहेत. चवीला तर अप्रतिम लागतात आणि अगदी एक 4-5 वाटी तांदळापासून परातभर कुरड्या झालेल्या आहेत. चला तर मग पटकन खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि या कुरड्यांचा व्हिडिओ नक्की पहा आणि नक्की बनवून पहा. या कुरड्या अप्रतिमच लागतात. चला तर मग पटकन ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.